श्रोते हो, किर्तीला मिळाला न्याय या श्री अरुण हरकारे लिखित कथेचा पाचवा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. अभ्यंकर मावशींच्या घरी सगळे नातेवाईक जमले होते. अभ्यंकर मावशींचे वकील मृत्यूपत्राचं वाचन करणार होते. काळे वकिलांनी बोलायला सुरुवात केली. उपस्थित सज्जन हो, अभ्यंकर मॅडम यांनी त्यांचे मृत्यूपत्र काही वर्षांपूर्वी तयार केलं होतं. ते वकील मरण पावले असल्यामुळे आता मी या मृत्यूपत्राचं वाचन करत आहे. अभ्यंकर मॅडम यांचा ऍक्सिडेंट होऊन बरेच दिवस उलटून गेले आणि त्यांची बॉडी अद्याप सापडलेली नाही. पोलिसांनी जवळजवळ पंधरा दिवस संपूर्ण दरी शोधली, पण काही पत्ता लागत नाही. यावरून त्या मृत्यू झाल्या असाव्यात असं समजून मृत्यूपत्राचं वाचन करण्यात येत आहे. वकील हे बोलले तेवढ्यात कॉल बेलचा आवाज आला. देशपांडेंनी दरवाजा उघडला. दारात साहेबराव आणि व्यवहारे उभे होते. सॉरी, देशपांडे म्हणाले, आज महत्वाची मीटिंग सुरू आहे, आपण नंतर या. आम्ही त्याच महत्वाच्या मीटिंगला उपस्थित राहण्यासाठी आलो आहोत, साहेबराव म्हणाले. तुमचा या मीटिंगशी काही संबंध नाही, देशपांडे म्हणाले. आमचा जरी या मीटिंगशी संबंध नसला तरी कीर्ती मॅडमचा आहे. त्यांनीच मला इथे पाठवलेलं आहे. हे त्यांचं अथॉरिटी लेटर, साहेबराव कीर्ती मॅडमचं पत्र दाखवत म्हणाले. देशपांडेंनी ती पत्र काळे वकिलांना दाखवलं. पत्र वाचून काळे म्हणाले, कीर्ती मॅडम अभ्यंकर मॅडमच्या नातेवाईक आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रतिनिधीला इथे उपस्थित राहायला हरकत नाही. साहेबराव आणि व्यवहारे खुर्चीत जाऊन बसले. आता मी मृत्यूपत्राचं वाचन करत आहे, काळे म्हणाले. मी आरती अभ्यंकर, मी एक विधवा आहे. संपूर्ण विचार करून उत्तम मानसिक स्थितीत असताना मी हे मृत्यूपत्र तयार करत आहे. मला मूळ बाळ नाही. मला असणारे नातेवाईक म्हणजे माझ्या दोन बहिणी, त्यापैकी एक कुलकर्णींना दिली आहे आणि दुसरी देशपांडेंना. या माझ्या दोन्ही बहिणी त्यांच्या यजमानांसह माझ्या घरात अनेक वर्षांपासून राहत आहे. या चौघांशी माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते माझे सुखदुःखात मदत करत होते. माझ्या दोन्ही बहिणींना मोठे व्यवहार करण्याचं ज्ञान नाही, त्यामुळे माझी इस्टेट मी त्यांचे यजमान देशपांडे आणि कुलकर्णी यांना देत आहे. याशिवाय माझा ड्रायव्हर, डॉक्टर, नर्स आणि माझ्या बहिणीची मुलगी कीर्ती या सर्वांना मी दहा दहा लाख रुपये देत आहे. याशिवाय आणखी माझे काही नातेवाईक यांना मी विसरले असेल तर त्यांना मी प्रत्येकी एक लाख रुपये देत आहे. आणि काळे म्हणाले, आणखी काही बाबी लिहिलेल्या आहेत त्या महत्वाच्या नाहीत. शेवटी वकिलाची आणि अभ्यंकर मॅडमची सही आहे. दुर्दैवाने ते दोघेही आज जिवंत नाहीत. काळे वकिलांनी सर्वांकडे बघितलं, मग विचारलं, या मृत्यूपत्राबद्दल कोणाला सांग आहे का? होय, साहेबराव म्हणाले, मला आहे. बोला, हे मृत्यूपत्र कुठे होतं? माझ्या तिजोरीत, देशपांडे म्हणाले. का, ते मॅडम जवळ का नव्हतं ठेवलेलं?
साहेबरावांनी विचारलं. त्या सारख्या आजारी असायच्या, अधूनमधून बेशुद्ध अवस्थेत असायच्या. त्यामुळे त्यांच्या रूममध्ये तिजोरीत ठेवणं योग्य नव्हतं. त्यांची एकूण इस्टेट किती असेल? माझ्या अंदाजे साठ ते सत्तर कोटी रुपये नक्की असणार, देशपांडे म्हणाले. हे मृत्यूपत्र खरं याची गॅरंटी काय? वकिलाची आणि मॅडमची सही आपण तज्ज्ञांकडून तपासून घेऊ शकता. ती तपासून घ्यावी अशी माझी विनंती आहे, साहेबराव म्हणाले. कारण आमच्या अशिलाला दोन कोटी रुपये मिळणार आहेत असं त्या म्हणत होत्या. त्यांनी स्वतः मृत्यूपत्र टाईप केलं होतं, त्यामुळे ही गोष्ट त्या विसरण्यास शक्य नाही. कीर्ती खोटारडी आहे, देशपांडे म्हणाले. जी बाई दोन दोन खून करते तिच्या बोलण्यावर काय विश्वास ठेवायचा? तुम्हाला सह्या तपासून घ्यायच्या असतील तर माझी काय हरकत नाही. काळेसाहेब, काय प्रोसिजर आहे? तुमचा वकील आणि यांचा वकील हे मृत्यूपत्र हस्ताक्षर तज्ज्ञांकडे घेऊन जाईल. त्यात मॅडमच्या आणि वकिलांच्या जुन्या सह्यांशी या सह्या पडताळून घेण्यात येतील. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पण साहेबरावांनी विचारलं, त्यांच्या जुन्या सह्या कुठे मिळतील? जुन्या बऱ्याच कागदपत्रांवरती आहेत. त्यांनी काही जमिनी जागा खरेदी केल्या आहेत, त्या कागदपत्रांवर त्यांच्या सह्या आहेत, देशपांडे म्हणाले. ठीक आहे, साहेबराव म्हणाले, ती कागदपत्र घेऊन या, आपण सह्या चेक करू. थोड्याच वेळात देशपांडे जुने कागदपत्र घेऊन आले. त्यांच्यावर मॅडमच्या आणि त्यांच्या वकिलाच्या सह्या होत्या. ती कागदपत्र घेऊन साहेबराव, व्यवहारे, देशपांडे, कुलकर्णी आणि त्यांचे वकील हस्ताक्षर तज्ज्ञांकडे गेले. हस्ताक्षर तज्ज्ञ बराच वेळ कागदपत्र तपासत होते. शेवटी त्यांनी निर्णय दिला, मृत्यूपत्रावरच्या आणि या सह्या खऱ्याच आहेत. हा साहेबरावांना आणि व्यवहारेला खूप मोठा धक्का होता. तर देशपांडे आणि कुलकर्णी खुश झाले होते. दुसऱ्या दिवशी साहेबराव परत इगतपुरीला पोहोचले. मॅडमना भेटले. मॅडम, तुमची इन्फॉर्मेशन चुकीची होती. कोणती इन्फॉर्मेशन? तुम्ही म्हणाला होता तुम्हाला दोन कोटी रुपये मिळणार आहेत. हो, मला आठवतं ना, मी मृत्यूपत्र टाईप केलं होतं. तुम्हाला तर फक्त दहा लाख रुपये देण्यात आलेत. ते तुम्ही निरपराध ठरलात तर. मावशीनं कदाचित तुमचं मृत्यूपत्र बदललं असेल, दुसरं तयार केलं असेल. कशावरून? मी जे मृत्यूपत्र तयार केलं होतं त्यात मला दोन कोटी रुपये देण्यात आले होते. तुम्ही ज्या वकिलांकडे काम करत होता त्याच वकिलांची मृत्यूपत्रावर सही आहे. मला काय आठवत नाही. अच्छा, मी आज इथे आलो आहे तर तुमच्या इतर दोन मावशांबद्दल विचारायला. त्यांच्याबद्दल काय विचारायचं आहे? त्या तुमच्या मावशीच्या घरी का राहत होत्या? माझ्या मोठ्या मावशीचा, जी आता वारली, त्यांच्या मिस्टरांचा बिल्डरचा व्यवसाय होता. त्यांनी खूप पैसे कमवले. काही वर्षांनी ते मरण पावले. काही वर्ष मावशीनं व्यवसाय सांभाळला. माझ्या दोन लहान मावशांचे मिस्टर देशपांडे आणि कुलकर्णी यांनी बरेच व्यवसाय केले, पण कोणताच व्यवसाय धड चालला नाही. आधी देशपांडे मावशींच्या घरी आले, तिथेच राहायला लागले. मग कुलकर्णी आले, त्यांना पण मावशींना सोबत राहायला सांगितलं. मोठा बंगला होता, पैसा होता, त्यामुळे सगळे एकत्र राहत होते. तुम्ही त्यांच्यासोबत का नाही राहायला गेलात? माझी आर्थिक स्थिती चांगली होती, त्यामुळे मी नाही गेले.
तुम्ही मावशीला भेटायला कधी जायचात? आठवड्यातून एक दिवस. त्यांच्यासोबत जेवायला? हो, जेवायचे. त्यांना काही खायला घेऊन जायचात का तुम्ही? मावशीला वेगळी वेगळी लोणची फार आवडायची. मी अधूनमधून तिला लोणची नेऊन देत असे. तुमचे आणि मावशीचे संबंध कसे होते? चांगलेच होते. तरी तुम्हाला त्यांनी खूप कमी पैसे दिले. मला इन्शुरन्सचे पैसे मिळाले, त्यामुळे तिला वाटलं असेल मला गरज नाही म्हणून. इन्शुरन्सचे पैसे तर आत्ता मिळाले, मृत्यूपत्र बऱ्याच वर्षांपूर्वी लिहिलेलं आहे. त्यावेळी माझे मिस्टर हयात होते, त्यामुळे दिले नसतील. अच्छा, ठीक आहे. आता इथे काय परिस्थिती आहे? तोच प्रश्न विचारतात. मावशीचा मर्डर का केला? तिच्या कारला का धक्का मारला? लॉजमध्ये किती वेळ थांबल्या होत्या? तेच तेच प्रश्न. मी तर कंटाळून गेले. काही दिवसांनी तुम्हाला न्यायालयीन कोठडी देतील, मग एवढा त्रास होणार नाही. म्हणजे सुटका तर होणारच नाही. हो, तो प्रयत्न तर सुरू आहे. किती दिवस सांगता येत नाही. मॅडमचा निरोप घेऊन साहेबराव निघाले. तेवढ्यात फोन आला. सी पी ऑफिसचा होता. साहेबराव, साहेबांच्या पीएचा आवाज आला. बोला साहेब. साहेबांना बोलायचंय. हा, द्या ना साहेब. थोड्याच वेळात साहेबांचा आवाज आला. साहेबराव, येस सर. काय पोझिशन आहे? अजून काही डेव्हलपमेंट नाही सर. म्हणजे पोलिसांना मॅडमच्या विरुद्ध मजबूत पुरावे आहेत. दोघांनी ऍक्सिडेंट होताना बघितलेलं आहे. मग तुम्ही बचाव कसा करणार आहात? मी सांगणार आहे की ते मॅडम कार चालवत नव्हत्या, त्यांची कार कोणीतरी चोरली होती. कोणी चोरली? कोणाला तरी उभा करतो. पण इगतपुरीच्या लोकांनी मॅडमना लॉजमध्ये बघितलंय. मॅनेजर, रिसेप्शनिस्ट सगळे साक्ष देतील. त्यांना फोडण्याचा प्रयत्न करतो. साहेबराव, लॉजमध्ये कितीतरी लोक असतात. तुम्ही कोणाला कोणाला फोडणार आहात? किती लोक आहेत ते बघतो. मृत्यूपत्राचं काय झालं? वाचन झालं सर, मी गेलो होतो. मॅडमना दहा लाख रुपये दिलेत. फक्त दहा लाख? होय सर. ती तर मला सांगत होती दोन कोटी रुपये मिळणार आहेत. ती खोटं बोलताय सर. ती माझ्याशी का खोटं बोलेल? मृत्यूपत्र खरं आहे का याची चौकशी करतो मी सर. अजून केली नाही? नाही, तशी थोडीफार केली, पण थोडी करायची आहे. लवकर करा. Yes sir. Commissioner साहेबांनी फोन कट केला आणि साहेबराव त्यांच्या ऑफिसात आले. गुड मॉर्निंग सर, माधुरी म्हणाले. गुड मॉर्निंग. काय चाललंय? तुम्ही ते विश्वासरावांना काम दिलं होतं ना, त्याचा रिपोर्ट ठेवते. कसला रिपोर्ट? एकूण चोवीस माणसं नेमली आहेत. एवढी? हो, प्रत्येकाची आठ आठ तास ड्युटी, प्रत्येकामागे तिघ जण नेमलेत. गुड. काय रिपोर्ट मिळाला? आपल्या सी पी साहेबांचा पुतण्या आनंद. हो, त्याचं मित्रमंडळ फार मोठं आहे. अच्छा, कोण कोण आहेत त्याचे मित्र? गुंड आहेत, पोलीस ऑफिसर आहेत. मी साहेबांकडून काम करून घेतो म्हणून बऱ्याच जणांकडून पैसे घेतलेले आहेत. ते तर बऱ्याच ऑफिसर्सची मुलं करतात. त्याचे आई वडील लहानपणी वारले, त्यामुळे पुढचं शिक्षण कमिशनर साहेबांनीच केलं. कॉलेजात जातो? कॉलेजात रेकॉर्ड चांगला नाही, तिथे पण भांडणं मारामाऱ्या सुरू असतात. थर्ड इयरला तीनदा बसलाय. अच्छा, आणि देशपांडे? ते घरीच असतात. टीव्ही बघणं, दारू पिणं सुरू असतं. त्यांच्यासोबत कोणी असतं की एकटेच? कुलकर्णी असतात, दोघांच्याही पार्ट्या सुरू असतात. ते कसं समजलं? विठ्ठलचा पाठलाग केला तेव्हा तो दुकानातून विस्कीच्या बॉटल घेताना दिसला.
विश्वासरावांनी त्याला धरला. म्हणाले, एक साधा ड्रायव्हर रोज दोन दोन हजाराची दारू पितो, काय भानगड ते सांग. तेव्हा त्याने सांगितलं. म्हणाला, देशपांडे आणि कुलकर्णी टेन्शनमध्ये आहेत, त्यांच्यासाठी बाटल्या नेतोय. अच्छा. तेवढ्यात विश्वासराव आले. काय विश्वासराव, काय खबरबात, तुमची काय खास बातमी आहे? सर, बातमी कदाचित महत्वाची ठरू शकते. कोणती बातमी? रमेश कपोते आपल्या ड्रायव्हरला भेटला होता. हा रमेश कपोते कोण? आपल्याला आठवत नाही? हा पोलिसांचा खबरी, आपल्याला एक दोनदा इन्फॉर्मेशन दिली होती. विठ्ठलला कशाला भेटला असेल? काही कळत नाही साहेब. मी कपोतेला किंवा विठ्ठलला धरून आपल्याकडे आणणार होतो, पण आपल्याकडे त्यांच्याविरुद्ध काही पुरावा नाही, त्यामुळे. बरं ठीक आहे, एक काम करा, एक दोन माणसं घेऊन जा, विठ्ठलला घेऊन या. त्याने येण्यात काय आडकाठी आणली तर त्याला सांगा, नाहीतर अटक करून घेऊन जाऊ म्हणून. ठीक आहे सर, विश्वासराव म्हणाले आणि गेले. तुम्हाला काय वाटतं साहेब, या भानगडीत विठ्ठलचा काही हात असेल? शक्यता आहे. हा कपोते महा डॅम्बिस माणूस आहे. गुंडांकडून आणि पोलिसांकडून दोघांकडूनही पैसे घेतो. अशा माणसाचं विठ्ठलकडे काय काम असणार? कीर्ती मॅडम अजून लॉकअपमध्येच आहेत? हो, काय लवकर सुटका होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, त्या निर्दोष असतील? त्या निर्दोष आहेत असं समजून आपल्याला तपास करायचा आहे. त्यांच्याविरुद्ध बरेच पुरावे मिळालेले आहेत, म्हणून तर मला असा संशय येतो की त्यांच्याविरुद्ध कोणीतरी भानगड करतंय. एक साधी गोष्ट आहे, कीर्ती मॅडमला जर मावशीचा खून करायचा असता तर तिथे इगतपुरीला लॉजमध्ये रूम घेऊन थांबण्याची गरज काय होती? कुठेही रस्त्यात थांबली असती, कारला धक्का दिला असता आणि पळून गेली असती. खरं आहे, माधुरी म्हणाले. दुसरी महत्वाची गोष्ट, अशी कामं एखादी बाई करू शकेल यावर माझा विश्वास नाही. कीर्ती मॅडमकडे भरपूर पैसे, त्यांनी कोणत्याही एखाद्या व्यक्तीला पाच दहा लाख रुपये देऊन काम सांगितलं असतं तर केलं असतं. मग एक सगळं करतंय कोण तेच तर शोधायचं आहे आपल्याला. बरं, मला भूक लागली आहे, तुझं जेवण व्हायचं असेल ना? हो, मग चल आपण जेवण करून घेऊ, तोपर्यंत विश्वासराव येतीलच. चला. दोघेही जवळच्या हॉटेलमध्ये आले आणि साहेबरावांनी जेवण मागवलं. थोड्याच वेळात जेवण आटपून दोघाही परत आले तर विश्वासराव आणि विठ्ठल त्यांची वाट बघत होते. विठ्ठल म्हणाला, साहेब मला कशाला बोलवलं? माझी ओळख करून द्यायला. मी तुम्हाला ओळखतो साहेब. ओळखतोस पण पूर्ण नाही ओळखत. म्हणजे? म्हणजे मी आठ एन्काउंटर केली आहेत, तुझं पण एन्काउंटर करू शकतो. तू माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून तुला ठार मारलं मी सांगू शकतो. मला माहिती आहे साहेब, पण माझी चूक काय? तू कीर्ती मॅडमला ओळखतोस? ओळखतो ना साहेब. तुला हे माहित होतं की तुला अभ्यंकर मॅडमच्या मृत्यूनंतर काही पैसे मिळणार आहेत? होय साहेब, पण पण काय? मला नक्की माहित नाही, मॅडम एकदा असं बोलले होते. म्हणजे तुला पैसे मिळणार होते? हो सर. त्या मेल्या तर मिळणाऱ्या पैशातून तू स्वतःची कार घेऊ शकला असतास, स्वतःचा व्यवसाय करू शकला असतास. होय सर. तुला स्वयंपाक पण येतो?
होय सर. मॅडमचा स्वयंपाक तूच करायचास? होय सर. मॅडमना काय आवडायचं? त्यांना प्रत्येक भाजीत लसूण आणि आलं पाहिजे असायचं. का? ते हृदयाला चांगलं असतं म्हणतात. म्हणून तू आलं आणि लसूण प्रत्येक भाजीत टाकत होतास? होय सर. तुला माहिती आहे की एखाद्या भाजीत जास्त लसूण आणि आलं टाकलं की थोडंफार मिस मिसळलं तरी कळत नाही? नाही नाही, मला माहित नाही सर. तू कधी भाज्यांमध्ये विष टाकलं होतंस? सर, मी विष कशाला टाकेन? का? तुझी मालकीण मेली असती तर तुला पैसे मिळाले असते. मी विष नाही टाकलं साहेब. मॅडम मला पंधरा हजार रुपये पगार देत होत्या. शिवाय जेवण राहण्याची सोय होती. सगळं मिळत असताना विष कशाला टाकेन? माणसाची हाव कधी संपत नाही विठ्ठल. त्यांना नेहमी जास्त हवं असतं. मला जास्त पैशाची गरज नव्हती साहेब. आता तर तुझी मालकीण मेली आहे, तुझ्या पगाराचं आता काय? मला कुलकर्णी साहेब म्हणाले इथेच राहा, मी पगार वाढवून देतो. अच्छा, म्हणून तू थांबलायस? हो साहेब. तुझा आणि कपोतेचा काय संबंध? माझा काहीच नाही साहेब. तुझा संबंध नाही मग तो तुला नेहमी का भेटतो? मला तो भेटला नाही साहेब. विश्वासराव, आपली गाडी काढा. एक जुनं गावठी रिव्हॉल्वर घ्या. याच्या हातात रिव्हॉल्वर देऊ, गोळ्या घालू. यानं माझ्यावर हल्ला केला म्हणून गोळ्या घातल्या म्हणून सांगू. Yes sir. तोंडावर पट्टी बांधा, वाटेत बोंबाबोंब करेल नाही तर. Yes sir. आणि तोंडात बोळा खुपसायला आणि तोंडावर पट्टी बांधायला आणली. बोळा विठ्ठलच्या तोंडात खुपसणार एवढ्यात विठ्ठल म्हणला, साहेब साहेब थांबा थांबा सांगतो. काय? त्या कपोतेशी माझा नाही संबंध. तो देशपांडेंना भेटायला आला होता. देशपांडेकडे काय काम होतं? देशपांडे त्याला पैसे देणार होते. कसले? ते मला माहित नाही साहेब. असं कसं शक्य आहे विठ्ठल? तुला घरातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि फक्त हेच नाही माहिती? कपोतेनी त्यांचं काहीतरी काम केलं होतं, त्याचे पैसे मागत होता. कसलं काम? ते नाही माहित मला साहेब. कपोते कुठे भेटेल? माहित नाही साहेब. विश्वासराव बोळा कोंबा. एक मिनिट साहेब. तो माहीमच्या आराम हॉटेलमध्ये थांबला. रूम नंबर तीनशे चार. मी आता त्या आराम लॉजवरती जाऊन येतो. जर कपोते तिथे नसला तर तू आहेस आणि मी आहेस. चालेल साहेब. विश्वासराव याला एका रूममध्ये कोंडून ठेवा. मी आल्यावर सोडायचं की नाही ते ठरवू. साहेब, देशपांडे आणि कुलकर्णी माझी वाट बघत असतील. विठ्ठल म्हणाला. वाट बघू दे, एक दिवस हॉटेलात जेवतील ते, आता त्यांच्या बायका स्वयंपाक करतील. विश्वासरावांनी विठ्ठलच्या तोंडात बोळा कोंबला आणि हातपाय बांधून त्याला रूम मध्ये बंद केलं. विश्वासराव लक्ष ठेवा, मी जाऊन येतो. आराम लॉजवर जाताय का सर? होय. मी येऊ? तो डेंजरस माणूस आहे सर. साहेबरावांनी दंडाखाली दबवलेलं रिव्हॉल्वर दाखवलं आणि म्हणाले, हा साथीदार आहे ना माझ्यासोबत. विश्वासराव आणि माधुरीचा निरोप घेऊन साहेबराव आराम लॉजवर आले. काउंटरवर विचारलं, कपोते कोणत्या रूममध्ये? इथे कोणी कपोते नाहीच सर. तीनशे चार मध्ये कोण राहतं? मारुती मानकामे.
किती दिवस झाले? आपण कोण? साहेबरावांनी कार्ड दाखवलं. नमस्कार सर, आपण आधीच सांगितलं असतं तर. मानकामे इथे किती दिवसापासून राहतोय? एक महिना झाला सर. काय काम करतो? माहीत नाही सर, कधीतरी बाहेर जातो, नाहीतर दिवसभर असतो. की भेटून येऊ का? जा ना साहेब, आपल्याला कोण अडवणार आहे. साहेबराव तीनशे चार रूम नंबरमध्ये आले. दार ठोठवलं. कोण? आतून आवाज आला. तुझा मित्र. कोण मित्र? दार उघड म्हणजे समजेल, आधी नाव सांग. साहेबराव पाटील, crime branch. दरवाजा थोडा उघडला गेला. साहेबरावांनी ते जोरात ढकललं आणि आत गेले. साहेब तुम्ही ते कसे? कपोते म्हणाले. आधी तू इथे नाव बदलून का राहतोयस ते सांग. साहेब, मोठी ट्रॅजेडी झाली. कसली? आपल्याला माहिती आहे साहेब, मी पोलिसांना इन्फॉर्मेशन देत होतो. मग ते गँगस्टर लोकांना समजलं. मग आता ते मला शोधतायत, म्हणून तू इथे लपून बसलाय. मग काय करतोय? हो साहेब, एक काम होतं. बोला ना साहेब. खरं खरं सांगायचं. विचारा ना साहेब. देशपांडेकडे तू पैसे मागायला गेला होतास? कोण देशपांडे साहेब? कपोते, मी सगळ्या गँगस्टरना ओळखतो. त्यांना जर सांगितलंस ना मी तू इथे लपून बसलायस तर काय होईल? आठवलं साहेब, देशपांडेकडे मी पैसे मागायला गेलो होतो. कशाबद्दल? काम केलं होतं त्याचे पैसे. किती ठरले होते? दहा लाख ठरले होते साहेब. पाच लाख दिले, पाच लाख द्यायचे होते. मग का दिले नाहीत? आज देतो उद्या देतो म्हणतायत. काय काम केलं होतं? लहानसं होतं काम साहेब. तेच तर विचारतोय, काय होतं काम? जाऊ दे ना साहेब. साहेबरावांनी मोबाईल काढला. म्हणाले, मागे तू हसनभाईची खबर दिली होतीस ना, त्याचा माल पकडला गेला होता, त्याला कळवतो तू इथेस. साहेब तुमच्या पाया पडतो, काही करू नका, ते लोक माझे तुकडे करतील. मग काय करू? तू खरं बोलत नाहीस. मी पण तुझा एन्काउंटर करू शकतो, पण तू लगेच मरशील. ते लोक तुझे तुकडे तुकडे करून हलाल करून मारतील. कपोतेनं दाराकडे बघितलं. तो पळून जायचा प्रयत्न करणार हे साहेबरावाच्या लक्षात आलं. त्यांनी रिव्हॉल्वर काढलं आणि दार बंद केलं. पळून जाण्याचा प्रयत्न केलास ना तर गोळ्या घालीन, समजलं? साहेबराव कशाला भानगडी वाढताय? कपोते, तुझ्यामुळे काही निरपराधी लोक जेलमध्ये गेलेत. साहेब, एक छोटं काम होतं. कोणी दिलं होतं? देशपांडे. काय? एक म्हातारी कारमधून जाणार होती, तिच्या कारला धक्का द्यायचा होता. मग दिला? दिला ना साहेब. मग कार दरीत पडली, ड्रायव्हर कसा वाचला? मी धक्का देणार आहे त्याला माहिती होतं. आमचा प्लॅन ठरला होता. म्हातारी नाशिकला जाणार होती. मग तो कधी जाणार आहे मला विठ्ठल सांगणार होता. आणि कार ती कुठून आणायची होती? म्हातारीनं जायच्या आधी तिच्या एका नातेवाईकाला फोन केला होता. कशाबद्दल? तिला इगतपुरीच्या रॉयल हॉटेलमध्ये थांबायला सांगितलं होतं. कशाला? काय माहीत. देशपांडे म्हणाले होते तिचीच मारुती कार वापरण्याची. लाल रंगाची? हो. तिचा नंबर पण तुला दिला होता? हो. तू काय केलं? त्या लाल रंगाच्या मारुती कारच्या मागे आमचा माणूस होता. ती कधी रॉयल लॉजमध्ये पोहोचणार हे आम्हाला कळवणार होता. तू तेव्हा कुठे होतास? मी रॉयल लॉजमध्येच थांबलो होतो वाट बघत. त्या मॅडम आल्या?
हो, त्यांनी रॉयल लॉजमध्ये रूम घेतली आणि म्हातारीची वाट बघत बसल्या. त्या म्हातारीला इगतपुरीला पोचायला वेळ का लागला? मध्येच विठ्ठल म्हणाला, कार खराब झाली आहे, रिपेअर करायला गॅरेजमध्ये गेला. पण त्या मॅडम इगतपुरीला जाणार आहेत, त्यांना त्यांच्या मावशीने बोलवले. तुला कसं समजलं? मावशीनं इगतपुरीला निघाल्यावर कीर्ती मॅडमला फोन केला. मोबाईलवरून? नाही, मोबाईल घरी विसरल्या होत्या. त्यांनी एस टी डी बूथवरून फोन केला. तर काय बोलल्या त्यांनी? कीर्ती मॅडमला किती वाजता बोलवले विठ्ठलला आधीच माहिती होतं. त्यांनी देशपांडेला सांगितलं आणि देशपांडेंनी मला. मग ऍक्सिडेंट कसा झाला? मी लॉजवर वाट बघत होतो. कीर्ती मॅडम लॉजवर येऊन पोहोचल्या होत्या. कसारजवळ येताच विठ्ठलने मला फोन केला. मॅडम त्याच्यासोबत होत्या ना? हो. तो बोलला काहीच नाही, फक्त मिस कॉल दिला. मग पुढे? मी डुप्लिकेट चावींनी त्या मॅडमची कार स्टार्ट केली आणि घाटावर त्या म्हातारीची आणि विठ्ठलची वाट बघत बसलो. कार दरीजवळ येताच तू धक्का दिला. हो. विठ्ठलला आधीच माहिती होतं मी धक्का देणार आहे. माझी कार बघताच त्यांनी बाहेर उडी मारली. मी धक्कावरून कार परत लॉजमध्ये आणून उभी केली. तुला किती पैसे दिले? पाच लाख दिले, आणखी पाच लाख देणार आहे. अजून का नाही देत? मृत्यूपत्राचं वाचन झाल्यावर काही दिवसांनी पैसे देणार आहेत असं म्हणत होते. तू तेच पैसे मागायला गेला होतास? हो. हे सगळं तुला पोलीस स्टेशनमध्ये सांगावं लागेल. साहेब, तर मला जेलमध्ये टाकतील. ते तू ठरव, जेलमध्ये जायचं का अंडरवर्ल्डवाल्यांच्या. जेलमध्ये गेलास तर मी तुला सोडवेन. कसं काय साहेब? तुला माफीचा साक्षीदार बनवता येईल, पण मी बाहेर आलो तर मला अंडरवर्ल्डवाले सोडणार नाही. मी तुला पैसे देईन कुठेतरी दूर निघून जायला. कुठं जाऊ साहेब? कुठेही जा, बिहार बंगालमध्ये नाव बदलून राहा. किती पैसे द्याल साहेब? पाच लाख. पाच लाखात काय होतं? दहा लाख घे, जास्त नाही मिळणार. ठीक आहे साहेब, चल मग. कुठे? इगतपुरीला. तिथं तुला तिथं स्टेटमेंट द्यायचंय. ठीक आहे साहेब. ठीक आहे, साहेबराव हातकाड्या काढत म्हणाले. या घाल. कशाला साहेब, मी काय पळून नाही जाणार. काय सांगता येतं बाबा, तू पळून गेलास तर तुला कुठे शोधणार? साहेबरावांनी कपोतेच्या एका हातात हातकडी घातली आणि दुसऱ्या हातात स्वतःच्या आणि कारमध्ये बसले. कार इगतपुरीच्या दिशेने सोडली आणि आठवलं विठ्ठल अजून ऑफिसातच आहे. साहेबरावांनी विश्वासरावांना फोन केला. Yes sir. Vishwasrao, Vitthal अजून तिथेच आहे ना? हो सर. त्याच्यावर लक्ष ठेवा, तो महत्वाचा आरोपी आहे. Yes sir. मी इगतपुरीला जातोय. कपोते सापडला का साहेब? सापडला, त्यालाच घेऊन जातो. इतर लोकांवर वॉच ठेवा. Yes sir. तिथून आल्यावर भेटतो. चालेल साहेब, विश्वासराव म्हणाले. साहेबरावांनी फोन ऑफ केला. विठ्ठल पण ताब्यात आहे आपल्या? कपोतेने केलं. हो, सॉलिड फिल्डिंग लावली आहे साहेब.
काय करणार, तुम्ही एक लफडं करून ठेवता, त्यामुळे आम्हाला सगळं करावं लागतं. आमचं पण नाही लागायचं साहेब. मी पोलिसांना एवढ्या बातम्या दिल्या, पण त्यांनी कधी वेळेवर पैसे दिले नाहीत. त्यांचं काम केलं आणि अंडरवर्ल्डवाल्यांना खबर लागली. माझं तर आयुष्यच बरबाद झालं. मी तुझं कुठे नुकसान केलं कपोते? तुला मी नेहमी पैसे दिलेत. आता तुला सरकारी विटनेस बनवणार. आणि विठ्ठलला त्याच्या नंतर बघू. मुख्य गुन्हेगार तूच आहेस. मी नाही साहेब, ज्यांनी मला काम करायला सांगितलं ते. ते तर आहेतच, पण कारने धक्का मारणारा तूच आहेस. म्हणजे तुझ्यामुळे ती म्हातारी मरण पावली. मी माझं काम केलं साहेब, पण त्याचे पैसे नाही अजून मिळाले. ते पैसे बुडाले म्हणून समज. का? देशपांडे आणि कुलकर्णी आता जेलमध्ये जातील, तुझे पैसे कोण देणार? बघा सर, हा आणखी एक फटका. पण मी तुझी मदत करतो ना. मला नक्की पैसे द्याल ना साहेब? नक्की नक्की. थोड्याच वेळात गप्पा मारत दोघे इगतपुरीला पोहोचले. गायतोंडे साहेब घरी जेवायला गेले होते. साहेबरावांनी फोन केला. कोण? मी साहेबराव पाटील. बोला. महत्वाचं काम होतं. मी जेवायला घरी आलो आता. जेवण झालं असेल तर लगेच या. एवढं काय विशेष? मी तुमचा एक आरोपी आणलाय. कोणता? ज्यानं कारला धक्का दिला तो. काय म्हणता? हो. बोगस आरोपी नाही ना? नाही नाही. तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. बरं बरं ठीक आहे, मी येतो दहा पंधरा मिनिटात. थोड्याच वेळात इन्स्पेक्टर गायतोंडे आले. त्यांनी कपोतेचं स्टेटमेंट घेतलं, मग विचारत पडले. काय झालं? साहेबरावांनी विचारलं. विचार कसला करता? आता मॅडमला सोडायला हवं. हो, केस कोर्टात आहे, न्यायाधीशाची परवानगी घ्यावी लागेल. ठीक आहे, परवानगी घ्यावी लागेल तर घ्या, पण मॅडमला उगाच लॉकअपमध्ये नका ठेवू. कोर्टाची परवानगी मिळाल्याशिवाय त्यांना सोडता येणार नाही. ठीक आहे, चालेल. केस कोर्टात गेल्यावर न्यायालयाची परवानगी शिवाय काय करता येणार नाही. तुम्ही अजून कसली चौकशी करताय? ऍक्सिडेंटच्या केसची. निरपराध आहे तर सिद्ध झालंय. हो मग? एक मिनिट, मी माझ्या वकिलाशी बोलतो. त्यांनी त्यांच्या वकिलाला फोन केला. सर, मोठा प्रॉब्लेम झालाय. आपण ज्या आरोपीला अटक केली होती ती निरपराध आहे, हे आता सिद्ध झालंय. तिला सोडता येईल का? तिला न्यायाधीशापुढे उभं करावं लागेल. त्यांच्या आदेशाशिवाय हा निर्णय घेता येणार नाही. म्हणजे साहेबराव पाटील म्हणताय त्यांना लगेच सोडा. नाही नाही, असं नाही सोडता येणार. एवढे दिवस झाले, आजची रात्र जाऊ द्या, त्यांना कोर्टापुढे हजर करू. दुसरा आरोपी तुमच्या ताब्यात आहे? हो सर. मग ठीक आहे, उद्या मी येतो, त्यांना कोर्टात घेऊन जा. गायतोंडेंनी रिसिव्हर ठेवला. म्हणाले, वकील साहेब म्हणतात त्यांना उद्या कोर्टापुढे हजर करू आणि मग सोडू. ठीक आहे, साहेबराव म्हणाले. एवढे दिवस गेले आहेत, आणखी एक दिवस. पण गायतोंडे साहेब, तुम्हाला आणखी काही लोकांना अटक करावी लागेल. हो, माझ्या ते लक्षात आलंय. मग कधी करता? आताच निघतो, रात्री सर्वांना अटक करतो. कोणाला कोणाला? ड्रायव्हर विठ्ठल, कुलकर्णी आणि देशपांडे. करेक्ट. कधी निघताय? लगेच. पण विठ्ठल माझ्या ताब्यात आहे. तुमच्या ताब्यात? हो. कुठे? माझ्या ऑफिसमध्ये. तुमचं ऑफिस? माझी डिटेक्टिव्ह एजन्सी आहे, तिथे आधी त्यांना ताब्यात घेतलं होतं. अच्छा. गायतोंडेने ड्रायव्हरला बोलवलं, चार शिपाई घेतले, कपोतीला लॉकअपमध्ये टाकलं. साहेबराव मॅडमला भेटायला आला. साहेबराव, काय झालं?
दोन दिवसात तुम्हाला सोडतील बहुतेक, साहेबराव म्हणाले. काय मस्करी करताय का? मस्करी नाही, खरं सांगतोय. खरा आरोपी सापडला? हो. कोण होता? बरेच आहेत. स्टोरी उद्या तुम्हाला सांगतो. उद्या कोर्टात भेटू. नक्की याल ना? काय विचारता मॅडम, तुम्हाला सोडवण्यासाठी तर मी चोवीस तास धडपड सुरू केलेली. Thanks, पण एक लक्षात ठेवा, ही फक्त ऍक्सिडेंटची केस आहे. पॉयझनच्या केसमध्ये आरोपी सापडलेले नाहीत. आता इथून तर सुटका करा, मग पुढचं पुढे बघू. ठीक आहे, उद्या कोर्टात भेटू. कोर्टाचा आवार गच्च भरलं होतं. साहेबरावांना एवढी गर्दी बघून आश्चर्यच वाटलं. काय हो, साहेबरावांनी इन्स्पेक्टर गायतोंडेंना विचारलं, आज एवढी गर्दी कशी? मी सर्व पेपरवाल्यांना बोलवलं होतं. माझ्या आयुष्यातली फार मोठी केस आहे साहेबराव. अर्थात हे श्रेय तुम्हाला आहे, पण तुमच्यासोबत आम्हालाही थोडी प्रसिद्धी मिळेल. साहेबराव काय बोलणार? व्यवहारानं कोर्टापुढे केस मांडली. म्हणाले, खरा आरोपी सापडला आहे तेव्हा मिसेस कीर्ती सरदेसाई यांची सुटका करावी अशी विनंती आहे. तुमचं काय ऑब्जेक्शन? न्यायाधीशांनी सरकारी वकिलाला विचारलं. नाही your honour, आरोपीचं स्टेटमेंट घेतलंय. देशपांडे, कुलकर्णी, विठ्ठल आणि कपोते यांना अटक केलेली आहे. देशपांडे आणि कुलकर्णी यांच्या सांगण्यावरून कपोते याने कार दरीत ढकलली. विठ्ठलने त्याला या कामात मदत केली असं स्टेटमेंट कपोतेने दिलं. न्यायाधीशांनी स्टेटमेंट वाचलं. कपोतेला विचारलं, तुला गुन्हा कबूल आहे का? होय न्यायाधीश महाराज, कपोते म्हणाला. ठीक आहे, कीर्ती देसाई यांना मुक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी यांना अटक करण्याआधी हा तपास केला असता तर एवढे दिवस लॉकअपमध्ये राहायला लागलं नसतं. गायतोंडे खाली मान घालून उभे राहिले. कीर्ती मॅडमची सुटका झाली. त्यांना घेऊन साहेबराव बाहेर आले. तेवढ्यात एक रुबाबदार माणूस पुढे आला. म्हणाला, साहेबराव, मी परांजपे ॲडव्होकेट, हायकोर्ट. बोला साहेब. आपण हा जो आरोपी केला आहे तो बोगस आहे. म्हणजे? त्याने अनेक गुन्हे केलेत, अनेक वेळा जेलमध्ये जाऊन आलेला आहे. हा पोलिसांचा खबरी आहे. मला ते माहिती आहे. मी त्याला पैसे देऊन खोटी साक्ष द्यायला लावली आहे. कशावरून? कारण तो तुम्हाला एवढ्या तडकाफडकी सापडला, लगेच गुन्हा कबूल केला, हे सगळं संशयास्पद आहे. कीर्ती मॅडमवर आणखी काही गुन्हे आहेत, त्या पैशाच्या जोरावर काही करू शकतात. त्यांनी पैसे खर्च केलेत, तुम्ही त्यांना सोडवलं. तुम्ही कोणाचं वकीलपत्र घेतलं? कुलकर्णी आणि देशपांडे यांचं. मग ठीक आहे, तुम्ही कोर्टात हे सिद्ध करून दाखवा की ते दोघे निर्दोष आहेत. ते मी सिद्ध करीनच. आम्ही इथे हरलो तरी मी सुप्रीम कोर्टापर्यंत जाईन. कोणत्या परिस्थितीत त्यांना सोडवून आणेन. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. एवढं बोलून साहेबराव व्यवहारे आणि कीर्ती मॅडम कारमध्ये बसले. मुंबईला यायला निघाले. म्हणजे अजून टेन्शनच आहे, कीर्ती मॅडम म्हणाल्या. कसलं टेन्शन? साहेबरावने विचारलं. ते परांजपे वकील काय म्हणत होते बघितलं ना मॅडम? आता तुम्ही देशपांडे आणि कुलकर्णीवर केस करा.
कसली? तुम्ही म्हणत होता ना तुम्हाला दोन कोटी रुपये मिळणार होते. हो. आपण न्यायालयात याच मुद्द्यावर अपील करू की जे मृत्यूपत्र दाखवण्यात आलं आहे ते खोटं आहे, ते बदलण्यात आलंय. कोर्टात केस चालेपर्यंत देशपांडे आणि कुलकर्णीला पैसे मिळणार नाही. चालेल, व्यवहारे म्हणाले. Good idea. पैसे नसले तर केस चालवणार कशी आणि वकिलाला देणार कुठे पैसे? उद्याच दाखल करा, साहेबराव म्हणाले. कीर्ती मॅडमना घरी सोडून साहेबराव घरी परतले. सी पी साहेबांना फोन केला. बोला साहेबराव. मॅडमना सोडून आणलं साहेब. कसं काय? साहेबरावांनी थोडक्यात माहिती दिली. व्हेरी गुड, कमिशनर म्हणाले. पण अजून काम अर्धच झालेलं दिसतंय. हो साहेब, ती पॉयझनिंगची केस अजून सॉल्व्ह व्हायची आहे. ती पण करा. येस सर, प्रयत्न सुरू आहेत. कळवा काय होतं ते. Yes sir. एवढं बोलून फोन कट झाला.